मी असे कोरफडे लावलेले बरं का इथे. बघा किती कोरफड आलेले आहेत पावसाच्या. आणि चला बघा इथं पण लावलेले आहेत मी. आणि मला आता त्याचं ना कोरफडीचं केसांसाठी ना तेल बनवायचं, तर मी आधी दोन तीन तोडून नेलेले आहेत बरं का रात्री काल. आणि आता थोडेसे मी तोडणार आहे कोरफड बघा, ह्याच्यातल्या नको. चला इथं तोडूया. आणि असं आमच्या इथं घराच्या इथं ना मी तोडून ठेवलेली बघा कोरफड, आणि केसांसाठी छान असते बघा. घरामध्ये आधीच मी दोन तीन तोडून ठेवलेले आहेत बघा, छान अशा कोरफड लावलेल्या आहेत बघा मी. बघा किती छान आलेले. बघा इथं पावसाचं पाणी साचलेलं आहे बघा, मी धुवून घेते. आणि पहिल्या पण दोन तीन धुवून घेतले ते तुम्ही बघा, स्वच्छ अशी माती न लावलेली ते धुवून घेते. माती नाही बरं का, काहीतरी आहे ते कट करून घेते. आणि असं छान आमची जसं पाण्याने टपकतात बघा. बघा अजून मी थोडेसे घेतले, हे स्वच्छ धुवून घेतलेले आणि हे पण मी धुवून घेते बघा आता. ते दोन्ही पण स्वच्छ मी धुवून घेतलेले आणि पहिलीच मी अजून कट करून घेतलेली बघा एवढी. हे नंतर मला लक्ष आलं एवढे बघा, त्याच्यातले पण असे कट करून घेतले बघा असे बघा. छान आपले असे केस बिस असले ना, गळत असले ना तर केस पण गळत नाही. आणि बघा मधला गाभा किती छान आहे बघा, घर किती छान आहे बघा. आणि किती छान आहे असं. हे असं थोडंसं बाजूनच राहतच हे बघा. असं एवढं मी काढून घेणार आहे. आणि याच्यामधून पण मी असे दोन थोडेसे अजून काढून घेणार आहे बघा, बाजून असे थोडेसे कट करून घेणार. केसांसाठी आहे ना खूप छान आहे बघा हे बघा असं. हो असं मधलं आहे ना खूप छान आहे. मी कोरफड लावले होते बरं का, एवढ्या कोरफडे आलेले आहेत माझ्याकडे, खूप आलेले आहेत. आणि मी असं ना केसांना पण लावत असते, केसांना असे चोळून चोळून द्यायचं असं चेवळा ना छान होतात. आता याच्यामध्ये ना मी तेल बनवणार आहे बघा, थोडंसं वाटून घेणार. केसांसाठी छान आहे, केस पण वाढतात, डॅन्ड्रफ पण होत नाही आणि केस पण गळत नाही. माझे खूप खूप केस गळतात बरं का, म्हणून माझे केस कमी झालेले आहेत. चला तर आता मी हे पण कट करून घेते. आणि बघा आता मी सगळं असं कट करून घेतले, तर आता मी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. बघा छान आहे आणि म्हणजे कसं आयुर्वेदिकच आहे. आपल्याला कसं खोका जरी लागला ना तर अशी खाल्ली ना सकाळ सकाळ अमुषा पोटी तर खोकासुद्धा आपला त्याचा जातोय. हो आयुर्वेदिक छान आहे कोरफड, किती छान आहे, किती छान आहे. बघा एवढी मी अशी काढून घेतलेली आहे बघा. आता याच्यामध्ये आपण चला काय काय टाकू बघूया. मी मिक्सरमध्ये टाकणार आहे बघा, हे मिक्सरचं भांडे घेतले, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहे बघा.
आणि सुकलेला कढीपत्ता आहे ना, कढीपत्ता पण टाकायचा. सुकलेला कढीपत्ता पण छान आणि ताजा कढीपत्ता पण छान असतो बरं का, पण माझ्याकडनं ताजा नाही, मी सुकलेला त्या दिवशी आणून ठेवला होता. ह्या सुकलेला आहे. चला तर आपण वाटून घेऊया चांगलं बारीक. आणि इथं बघा थोड्याशा ना असं मी मेथ्या आणलेल्या होत्या. चला बघू, मी तर गॅस बघा पेटून घेतला आहे आणि अशी कढाई कढाई ठेवलेली आहे बघा इथं मी आता. बघा आता इथं मी कढाई ठेवलेली आहे. बघा इथं मी कोकोनट तेल घेतलेले आहे बरं का. बघा बघा मी असं तेल टाकून घेणार आहे याच्यामध्ये, जास्त नाही थोडंसं टाकणार आहे मी. बघा थोडंसं मी तेल टाकून घेतलं इथे, खोबऱ्याचं तेल, कोकोनट. आणि बघा इथं थोड्याशा मेथ्या याच्यामध्ये टाकून घेणार आहे. खूप आयुर्वेदिक तेल आहे बघा, केसांसाठी छान आहे. मेथ्या पण केसांसाठी खूप छान असतात. आणि कोरफड बी, कढीपत्ता पण, कांदा पण टाकू शकता बरं का तुम्ही याच्यात. कांद्यानं पण आपले केस गळत नाही, छान होतात एकदम सुटसुटीत मोकळे. आणि मी ते एकदम कमी गॅस केलेला आहे बरं का. आणि बघा मी असं तळून घेतलेलं आहे सगळं. मी हे वाटून घेते बघा. आणि बघा चला मी बघा असं वाटलेलं आहे बघा. बघा तुम्ही पण करून बघा बरं का, खूप खूप छान होते केसांसाठी आपल्या, खूप छान आहे आयुर्वेदिक औषध. चला तर आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. हो बघा असं आणि उलटण्याच्या सहाय्याने ना मी असं छान असं हलवत आहे, मिक्स करून घेणार. आणि आता हे झालं ना, आपण मग तेल काढून घ्यायचं बघा चाळण्यानं चाळून, नाही तर कॉटनचा कपडा असेल ना छान, त्याने पण चाळून घ्यायचं बघा. आणि हे तेल डोक्याला लावायचं, खूप छान होते केस पण केस पण वाढतात आणि केस बी गळत नाही, डॅन्ड्रफ पण होत नाही बघा. रात्रीचं लावायचं, रात्रभर ठेवायचं, सकाळी डोकं धुवून काढायचं.
बघा कसं तेल निघत आहे आपल्याला कोरफडीचं.